मला परवा केंद्रीय मंत्री बी जे पीचे मिळालेले होते.
भाजपचे महाराष्ट्रातलेच एक केंद्रीय मंत्री भेटले आणि त्यांनी खळबळजनक दावा केल्याचं नाना पटोलेंनी म्हटलंय. ते मुंबईतील एका पत्रकार परिषदेत बोलत होते. महायुतीत भयानक तणाव असल्याचंही वक्तव्य त्यांनी केलं.
मला परवा केंद्रीय मंत्री बी जे पीचे मिळालेले होते, आपल्या महाराष्ट्राचेच आहेत. त्यांना ते मला विचारलं त्यांनी की तुमचं अलायन्सचं काय होतं. मी म्हटलं आमच्याकडे काही भानगड नाही. म्हटलं तुमच्या इथे जास्त आहे, तर त्यांनी मान्य केलं की आमच्याकडे खूपच प्रॉब्लेम आहे. तर त्यांच्यामध्ये त्यांनी हे मान्य केलं की तुमच्याकडे नाही आहे, पण आमच्याकडे आहे. तुम्ही तोच प्रश्न विचारला, कारण मला कोणाच्या घरात डोकावून बघायची सवय नाही, पण त्यांनी मला प्रश्न विचारला म्हणून मी त्यांना तो प्रश्न सांगितला. आणि हे खरं आहे की महायुतीमध्ये भयानक तणाव आहे. आता ईडीची की सी बी आयचा वापर त्यामध्ये केला जाईल, कारण की आखरी कार्यकर्ते शेवटच्या काळात हे दोन आहेत त्यांच्याकडे, बी जे पीकडे ईडी आणि सी बी आय, तो वापर केला जाईल आणि त्याच्यामध्ये शांततेनं ते ईडी आणि सी बी आयच्या ह्याच्यानं त्या कार्यकर्त्यामुळे शांततेनं ते प्रक्रिया होईल असं मला वाटतं. पण तो मॅसेज कार्यकर्त्यापर्यंत पोचवायला यांना वेळ लागणार आहे आणि तो जाणार पण नाही आणि तो जाऊ पण शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीची जी हार निश्चित ठरलेली आहे हे तुम्हाला मी सांगतो.
आता nana patole यांना भेटलेला भाजपचा तो नेता कोण? महायुतीत तणाव असल्याचं सांगणारा महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्री नेमका कोण? यावरून तर्कवितर्कांना उधाण आलंय. Bureau report, Saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.